बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश खरात लिखित कथा कुस्ती. होळीनंतरचा तो दुसरा दिवस होता. गावात माणसं रंगाने रंगण्यापेक्षा शेण व मातीनेच माखली होती. गाडीभर लाकडं जाळून पेटवलेल्या होळीच्या ढिगाभोवती पोरं माणसं गोळा झाली होती. अर्वाच्य शिव्या देऊन व मूठ आवळून तोंडावर मनगट मारीत बोंबलत होती. पांढऱ्या मातीच्या बुरुजाला वळसा घालून एक माणसांचा थवा पेटलेल्या होळीकडे येत होता. डफड्याच्या तलावर नाचत पुढे पुढे चालत होता. होळीभोवती जमलेल्या पोरांनाही जोर आला आणि होळीतील राख त्यांच्या अंगावर फेकणं सुरू केलं. न ओळखू येणारे चेहरे पुन्हा राखेने अधिकच भरले गेले. डफड्याचा आवाज जळलेल्या होळीजवळ थोडा वेळ थांबला व नंतर थेट जवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीच्या वाळूत जोरजोराने वाजू लागला. नदीच्या काठावर पळस वृक्षांच्या लालबुंद फुलांतून व बाभूळवनातून घुमू लागला. दरवर्षीप्रमाणे नदीच्या वाळूत कुस्त्यांचे रिंगण ओढले गेले. त्याच्याभोवती सगळे गर्दी करून गोलाकार बसले. अर्जुना मांग कुस्तीच्या घाईची चाल जोरजोराने डपड्यावर वाजवू लागला. त्याच्या जोडीला असला बारा चौदा वर्षाचा त्याचा पुतण्या विष्णू डपडे बडवू लागला. तो कधी मध्येच डपड्यावर मर्याईला पूजेला निघालेल्याची चाल वाजवे तर कधी लग्नाच्या हळद घाईची चाल वाजवे. तेव्हा अर्जुना खोडत असे आणि कुस्तीच्या घाईची चाल वाजू म्हणून दाटत असे. तेव्हा ते दोघेही जोरजोराने एका लयीत डफडे वाजवू लागले. गोल गोल फिरून वातावरणात उत्साह भरू लागले. सुरुवातीला दहा बारा वर्षाच्या पोरांच्या कुस्त्या होऊ लागल्या. मोठ्या माणसांच्या कुस्तीसाठी रंगीत पार्श्वभूमी तयार करू लागल्या. एकमेकांना सलामी देऊन कुस्तीचे गडी पाटलाजवळचे नारळ जिंकू लागले. जिंकलेल्या पोराचा चेहरा फुलायचा आणि हरलेल्या पोराचा चेहरा लाजीरवाना होऊन जायचा. परंतु नंतर ते दोघेही गर्दीतून बाहेर जात आणि लांब जाऊन एकत्र बसून नारळ फोडून खात. हे त्या खेळातील खेळीमेळीचे वातावरण अनेक वर्षांपासून त्या गावात पोरांनी जोपासलं होतं. होळीच्या महिन्यातील तो सूर्य थंडी जाळून वर आला होता. उन्हाचा चटका पाठीला झोंबू लागला होता. गावातील शेतकरी व गुराखी पोरं पैनगंगेच्या वाळूत कुस्त्याला रंगली होती. त्यामुळं गोठ्यांतील गुरं कुट्ट्यावर तशीच बांधलेली होती. शेतातील कापलेल्या गव्हाच्या सुगीची व कामाची लोकांना घाई होती. म्हणून लहान मुलांच्या कुस्त्या बंद केल्या आणि गावातील मोठे गडी कुस्तीसाठी रिंगणात बसू लागले. डफड्याच्या आवाजानं वातावरण चांगलंच रंगात आलं.
कुस्ती खेळण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात मुसंडी मारू लागली. माणसावर कुस्ती रंग जमवू लागली. कुस्ती मागे कुस्ती होऊ लागली. एकमेकांना खाली पाडत कुस्ती झडू लागली. टाळ्यांच्या कडकडाटात व हास्य विनोदात रंगू लागली. जिंकलेल्या पहिलवानाचा हात उंचावून पाटील इनाम देऊ लागला. कुस्त्यांचा रंग लोकांच्या मनावर धुंद होऊन चढू लागला. आपली पकड घट्ट करू लागला. रामराव देशमुखावरही तो रंग चढला. त्यानं अंगावर कपडे काढले आणि आपल्या भावाजवळ दिले. धोतर कसून बांधले आणि गर्दीतून चपळाईने उडी मारून रिंगणात आला. दंडाने मांड्या ठोकीत गोलाकार रिंगणात फिरू लागला. आपल्याला कोण सलामी देतो याची वाट पाहू लागला तो. रामराव उंचापुरा गडी. त्यानं ओठावर लांब लांब मिशा पाळ्या होत्या. त्यांना गोंजारत तो रस्त्यानं नेहमी चालायचा. नेहमीसाठी त्याच्या डोळ्यात झिंगलेलं वारं खेळत असे. छोट्या छोट्या गोष्टीवरून तो रस्त्यात भांडणं उभं करीत असे. गावातील लोकांचे कान त्याच्या ओठातून बाहेर पडणाऱ्या शिव्याने किटले होते. त्याच्या चालण्या बोलण्यात उगीचच उच्च जातीची ऐट ठिपकत असे. त्यामुळं त्याला कोणी फारशी सलामी देत नसे. तो तसाच रिंगणात बसायचा आणि उठायचा. कुणी आपल्याला सलामी देणार नाही या गुर्मीत तो रिंगणात फिरत होता. अशातच मांगाचा शंकर समोर आला आणि त्यानं त्याला हातात हात देऊन सलामी दिली. शंकर काळ्या सावळ्या रंगाचा तरणा बांडगडी होता. अंगानं भरलेला व गोळी बंद दिसत होता. पिळदार दंडावरून व मांड्यावरून कसलेल्या शरीराचा भासत होता. डोक्यावर लांब लचक केस होते. ओटावर काळी भोर आकडेबाज मिशी होती. लंगोट बांधून तो रिंगणात आला. रिंगणाला वाकून नमस्कार केला आणि मग त्यानं पुन्हा सलामी दिली. कुस्ती सुरू झाली. रामरावनं शंकरला एक झटका देऊन खाली पाडलं. तसं शंकर चपळाईनं उठला. चांगला सावध झाला. अंगाला हात न लावू देता मांडी थोपटत खेळू लागला. त्याला आपल्या घट्ट मुठीत पकडण्याचा प्रयत्न करू लागला. डपडं जोर जोरानं वाजत होतं. लोक आकाशात गुलाल फेकत होते आणि कुस्तीची झटापट रंग आणीत होती. शंकरमधील चपळाई सळसळत होती. त्यानं रामरावाला घट्ट पकडलं. त्याला हलू न देता हाताची पकड घट्ट केली आणि आपल्या समग्र ताकदीनिशी त्याला जबरदस्त डाव मारला. लोकांच्या डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच त्याला खाली पाडलं. रामरावाची पाठ जमिनीला लागली व तो त्याच्या छातीवर बसून हात उंचावून बसला. हे एका क्षणात कसं घडलं हे लोकांनाही कळलं नाही. त्यानं कुस्ती जिंकली. वंदन करून पाटलाच्या हातून इनाम व नारळ घेतले आणि रिंगणातून बाहेर पडला.
रामराव देशमुख हरला म्हणून त्याच्या भाऊबंधांचे चेहरे पडले. शंकरनं कुस्तीत देशमुख पाडला म्हणून मनातून कष्टी झाले. मनाला लावून घेत हळू आवाजात कुजबुजू लागले. त्यानंतर कुस्तीचा डावच मोडला. तरीसुद्धा अर्जुना जसं काही झालंच नाही अशा थाटात डफडं वाजवत राहिला. लोक पैनगंगेच्या धावत्या पाण्यात रंग धुवू लागले. डुबकी मारून चिखल माती पुसू लागले. पळसाचा लाल केलेला रंग अंगावरच घासू लागले आणि देशमुखाची भावकीतील माणसं रंग धुता धुताच शंकरला मारण्याचा बेत आखू लागले. ते नदीच्या पाण्यात रंग धुत होते, परंतु मनातील जातीचा रंग अधिकच गडद होऊन शंकरवर बोलत होते. कुस्तीतील न्यायभावना तुडवायला निघाले होते ते. गावगाड्यातील जातीपातीची व अस्पृश्यतेची भावना जशी माणसांना अपमानित करीत होती, तशीच कुस्तीच्या रिंगणात ही प्रकटली होती. शंकर मांगाने देशमुखाला कुस्तीत पाडले हाच विचार मनामनातून खदखदत होता. त्या गावात अस्पृश्य ठरवलेल्या माणसांना प्रत्येक पिढीतील माणसाने अपमानित केलं होतं, परंतु त्यांचा खेद त्यांना काहीही वाटला नव्हता. परंतु आज सर्वसामान्य कुस्तीतील पराभवही त्यांना पचनी पडत नव्हता. किती विचित्र भावना गावगाड्यात संस्कृतीत धर्म म्हणून चालत आली होती. खरं तर रामराव हा मुळात कुणबी, स्वतःला मूळचे वाघ आडनाव न वापरता देशमुख ही उपाधी म्हणून घेत होता. आजच्या वर्तमानात शंकर व रामराव हे दोघेही कमी अधिक शेतमजूर होते. दोघेही आर्थिक सामाजिक दास्याचे गुलाम होते. एक व्यवस्थेत स्पृश्य गुलाम होता तर दुसरा अस्पृश्य गुलाम होता. परंतु आपल्यापेक्षा मातंग कमी दर्जाचा आहे ही खोटी भावना त्यांच्या हाडामांसाच्या रक्तात विषासारखी भिनली होती. ते खोटे समाधान घेऊनच रामरावाची भावकी आज शंकरशी भांडायला उठली होती. आणि एक मात्र खरं होतं की त्या खोट्या चालीरीतीचा पराभव कुस्तीनंच केला होता. नदीच्या पात्रातील कुस्तीची कुजबूज हळूहळू कमी झाली. लोक घराकडे शेताकडे वळू लागले, कामाला जुंपून घेऊ लागले. नदीकाठच्या बाबुळबनात बकऱ्यांचा कळप आला. पानवट्यावर कपडे धुण्यासाठी बायकांची गर्दी वाढली. त्यांना उशिरा कळलेली कुस्तीची गोष्ट त्याही आपापसात बोलू लागल्या आणि लहान पोरं त्या निर्बळ पाण्यात मनापासून डुबक्या घेऊ लागले. मध्यान्हाचा सूर्य डोक्यावर उन्हं ओतू लागला तेव्हा गावातील देशमुखांच्या घराकडून काही माणसं मांगवाड्याकडे गेली. रामरावाचे जातबाई काट्या हातात घेऊन शंकरच्या घरावर चालून गेले. दुपारचे जेवण आटोपून शंकर घरात बसला होता. त्याचा चुलत भाऊ धावतच घरात आला आणि म्हणाला, शंकर दादा, शंकर दादा, तुला देशमुखाचे लोक मारायला आलेत. कुठं आहेत? शंकरच्या मायनं विचारलं आणि त्यानं दरवाजातून डोकावून पाहिलं. त्यानं पाहताच दरवाजा लावून घेतला. मारामारी नको म्हणून ते घरात बसले आणि बाहेर रामराव देशमुखांचा लहान भाऊ जोरजोरानं बोलत होता.
शंकर्या बाहेर या, आत्ता दाखवतो तुला कुस्ती. रामराव ही रागानं बोलत होता. येतो थांब असं म्हणून शंकर घरातून जोरानं बोलत होता. सोड मला, सोड मला असं म्हणून तो बायकोचा हात झिडकारत होता. दरवाजा उघडू पाहत होता. त्याला घरात त्याच्या बायकोनं, मायनं व लहान भावानं घट्ट पकडून ठेवलं होतं. बाहेर कलाट वाद्यातून मधुर स्वर काढणारा त्याचा बाप भा भांडण करू नका म्हणून देशमुखांपुढं हात जोडत होता. एकच गलखा सारखा वाढत होता. गावभर या बातमीमुळे लोकांची गर्दी दाटून आली होती. एकच गोंधळ आणि गोंगाट त्या वस्तीत उठला होता. तोच वस्तीतील म्हातारा हरबा पुढं होऊन म्हणाला, कुस्तीतील हारजीत हसत खेळत घ्यायची असती असती, भांडणं करून वैराची बी पेरायची नसती. लोकांना पटवून देत फिरत होता तो, परंतु त्याचं कुणीच ऐकत नव्हतं. इतक्यात शंकराच्या घराचे दार उघडले. दरवाजाच्या फळ्या भिंतीवर धाडदिशी आदळल्या. घराजवळच्या बाबळीवर वाळत टाकल्या बैलाच्या कातड्यावर बसले दोन चार कावळे भुर्र दिशी उडाले आणि हातातील काठी आदळत शंकर गर्जना करीत बोलला, हा आलो बाहेर, काय म्हणणं आहे तुमचं? शंकर्या, तू मांग असून आमच्या रामरावाला का पाडलं कुस्तीत? रामरावाचा भाऊ बोलला, अरे बाबा, कुस्तीत कसली आली जातपात? ती तर मर्दाची पंगत आहे, ती काही लग्नाची पंगत नाही. म्हातारा हरबा मध्येच बोलला, जात पात सगळीकडे आहे, सगळीकडे. मोठ्या जातीचे आम्ही, तुम्ही तुम्ही खालच्या जातीचे. आपापल्या पायरीनं वागायचं हे माहीत आहे ना? देशमुखाचा एक भावकीतला माणूस बोलला, कुस्तीत खेळात जातपात नसते, ज्याच्यात दम आहे त्यानंच कुस्ती खेळायची आणि पडलं तर असं चिडून भांडण उकरायचं नसतं. आम्ही कुस्ती खेळू, परंतु तू का पाडलंस? तू खाली पडायला पाहिजे होतस. तू आमच्या खालच्या जातीचा, खालच्या, हे तुला माहीत होतं ना? हम्म. देशमुखाचा एक भाऊ बोलला, मला सगळं माहीत आहे, सगळ्या गावाला माहीत आहे कुस्तीत जातपात नसते. कुस्तीतील हार जीत जर मनमोकळेपणाने स्वीकारता येत नाही तर कुस्ती खेळू नये. कुस्ती खेळण्यापेक्षा आपल्या घरात चराट दावं वळत बसावं चुपचाप. शंकर जोरानं म्हणाला, तू घटकाभर कुस्तीत खाली पडायचं होतंस, काय बिघडलं असतं तुझं? देशमुखाच्या भावकीतला श्रीराम बोलला, काय म्हणून पडायचं होतं? कुस्ती पंचाच्या नियमानं खेळलो, सगळा गाव पाहत होता. तात्याबा पाटलानं इनाम व नारळ देऊन पाठ थोपटली हे माहीत आहे लोकांना.
शंकर म्हणाला. तात्याबा पाटील पुढे झाला आणि म्हणाला, गडे हो, भांडण करू नका. कुस्ती कुस्ती आहे, तिला जातीपातीनं तुलू नका. आज त्यानं पाडलं तुम्हाला, पुढच्या होळीला तुम्ही पाडा त्याला. पाटील, तुम्ही मध्ये बोलू नका. रामरावचा भाऊ म्हणाला. काय बोलू नका? खरं बोललं तर झोंबतं, सहन होत नाही. आम्ही गरीब म्हणून घरावर चालून आले. मागच्या होळीला रामरावाला मुसलमानाच्या हजरतनं पाडलं होतं, तवा नाही गेले त्याच्या घरावर भांडण घेऊन. शंकर जोराने युक्तिवाद करीत बोलला. दोन्ही पार्ट्यांकडील लोकांना गावातील चांगले लोक थोपवून धरत होते. देशमुखाचा राग शांत करत होते. भांडण होऊ नये म्हणून टाळत होते. परंतु देशमुखांच्या भावकीतील दोन चार गडी जोरावरच होते. रामराव देशमुखाचा लहान भाऊ म्हणाला, मारा याला, सोडू नका. त्याचे ते शब्द ऐकून शंकर चिडला आणि म्हणाला, चला या एक एक अंगावर, खरे बापाचे असाल तर एक एक या, पाहूनच घेतो तुम्हाला. बायकोचं कुंकू पुसून या अगोदर घरून. मी सुद्धा बायकोचं कुंकू पुसून आलो आहे. तुम्ही मारा मला, नाहीतर मी मारतो. होऊन जाऊ द्या, या घरावर चालू आले माझ्या तुम्ही. तुमची दुरी जळली परंतु पीळ नाही गेला अजून. या या अंगावर. असं म्हणून शंकर गर्दीतून बाहेर धावतच गाड रस्त्याच्या मोकळ्या पांदीतील जागेवर गेला आणि अंगाभोवती विजेच्या गतीने गार गार काठी फिरवू लागला, हवेत उडवू लागला. काठी खेळण्यात चार खेड्यात त्याचा कुणी हात धरत नव्हतं. अनेक काठी खेळणाऱ्या पोरांचा तो गुरु होता. त्याच्या हातातील फिरणाऱ्या काठीवर नजर ठरत नव्हती. त्याच्या अंगावर दगड मारला तर काठीवर लागत होता. काठीला इतका वेग होता, त्याचं ते रौद्र रूप पाहून त्याच्याकडे कुणीच जायला तयार होईना. आता रामराव व त्याच्या भावकीचा आवाज बंद झाला होता. ते अवाक झाले. त्याच्या अंगावर जाण्यासाठी कुणीच पावलं उचलत नव्हते. नंतर तात्याबा पाटलानं देशमुखांच्या भावांना घराकडे लोटत नेले. झटपट पावलांनी ते सुद्धा घराच्या रस्त्यानं चालू लागले. गर्दी पांगली. भांडण टळलं म्हणून शंकरच्या आई वडिलांचीही मन हलकी झाली. तोही आपल्या माणसात आला आणि गप्पा मारू लागला. काही दिवसानंतर शंकर गाव सोडून निघून गेला. आपल्या सासरवाडीत जाऊन राहू लागला. तो पुन्हा परतून कधीच गावात आला नाही. गावालगतचे पांदी शेजारचे त्याचे घर ओस पडले.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.